नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यासमोर एक बेल आयकॉन असते, ते प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. प्रत्येकाला छान सुंदर दिसावंसं वाटतं, पण त्या दिसण्यासाठी सुद्धा आपल्याला बरंच काही करावं लागतं. आणि मी माझी बॉडी कसं मेंटेन ठेवलं आहे हेच या व्हिडिओमधून आज तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला विश्वास बसणार नाही आहे की मला दोन मुलं आहेत. एक आहे 11 वर्षाचा आणि एक आहे 8 वर्षाचा. अशी दोन मुलं आहेत, त्यांची मी आई आहे. खरंच मी बॉडी मेंटेन ठेवलेली आहे असं मला वाटतं आणि तुम्हाला काय वाटतं ते पण तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मेंटेन ठेवण्यासाठी मी असं खरंच काहीही केलं नाही का. मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, फक्त आपल्याला व्यायामाची गरज आपल्या बॉडीसाठी 20%च आहे. बाकी सगळं आपलं आहारावर डिपेंड असतं. म्हणजेच की डाएट काय करतो आपण, काय खातो यावर सगळं गोष्टी आहेत. आणि त्यामुळंच मी माझं जेवण असो किंवा खाण्यामध्ये काय खाते हे खूप लक्ष देत असते मी. एक्सरसाइज तर माझं असतंच. आठवड्यातून आपण 5 दिवस कंपल्सरी आपण एक्सरसाइज केलंच पाहिजे, ते ते मी करतच असते. योगा, प्राणायाम हे मी दररोज करत असते. पण त्यासोबतच आपला आहार जे असतो ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही काय खाता, किती वाजता, म्हणजे आज टायमिंगवर होते का, या गोष्टी जर तुम्ही लक्ष दिलात तर खरंच सांगते तुम्हाला जास्त टेन्शन घेण्याची पण गरज नाही किंवा एक्सरसाइजची सुद्धा जास्त गरज नाही किंवा तुम्ही जास्त तुमच्या बॉडीमध्ये फॅटसुद्धा होणार नाही. कारण ह्या सगळ्या गोष्टी जर आपण सुरुवातीपासूनच केल्या वेळेवर तर ते जास्त होणार नाही आहे. कुठलीही गोष्ट दररोजच्या दररोज केली तर त्याचं आपल्या बॉडीवर जास्त इफेक्ट होणार नाही. आपण काय करतो, खातो खातो एकदम जास्तच अशी मोठी झाली आपण की मग तेव्हा आपले डोळे उघडतात, मग तेव्हा आपल्याला कळायला लागतं की खरंच आपण जाड झालो आणि त्या दिवशीपासून आपण एक्सरसाइजला लागतो, असं आपलं होत असतं आणि खूप करतो आणि त्या दिवशी आपल्याला वाटतं की आता मी खरंच खूप बारीक व्हायला पाहिजे, म्हणजे खूप कमी व्हायला पाहिजे आपलं वेट. असं नसतं, कुठलीही गोष्ट हळूहळूच होत असते. आपल्या बॉडीसाठी जेवण हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते टायमिंगवर होणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्ही जेवणाकडे लक्ष द्या.
साखर खाऊ नका. साखर जर आपण आहारा, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओतून सांगत असते, प्लीज साखर सोडा, प्लीज साखर सोडा म्हणून. खरंच साखर ही खूप घातक आहे. तुम्ही खरंच 21 दिवस साखर सोडून बघा तर खरंच तुम्हाला खूप छान असं फ्रेश वाटतं. मी जवळपास 7 ते 8 वर्षापासून साखर खात नाही आहे. खरंच माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिला व्हिडिओ तोच आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तेव्हापासून मी जवळपास खरंच चॅनल आत्ता 2-3 वर्षापासून आहे, पण मी जवळपास 8 वर्ष झालं साखर खात नाही. जर तुम्ही अशा जे बेसिक गोष्टी असतात ना, ते जर सोडल्या तुम्ही, खरंच तुमच्यामध्ये फॅट होणार नाही, तुम्ही अगदी यंग दिसायला लागता. ह्या ज्या गोष्टी आहेत, पाणी आपण दररोज पिलं पाहिजे. रेग्युलर मी पाणी खूप पित असते. मला जेव्हा जेव्हा आठवत असतं तेव्हा तेव्हा माझं टायमिंगच आहे, सकाळी पुन्हा दुपारी. मी खाण्यापेक्षा जास्त पाणी पिते म्हणलं तरी काही हरकत नाही आहे. खरंच मी पाणी खूप पिते, म्हणूनच माझी तशी स्किन ग्लो करत असेल असं मला वाटतं. आणि छान पण आहे माझी स्किन. असं चेहऱ्यावर वगैरे कधी असं पुरळ वगैरे असं कधीच येत नाहीत. कारण मला वाटतं की याचं कारण खरंच पूर्ण पाण्यालाच देते मी, कारण मी पाणी पित असते म्हणून ते पाण्यामुळंच होतं. खरंच तुम्ही पण दररोज पाणी प्या, खूप पाणी प्या, हेल्दी राहा. आपली जी लाईफस्टाईल आहे खरंच खूप वेगळ्या लाईफस्टाईलने जगतो आहे आपण. लाईफस्टाईलचा अर्थ चेंज करून टाकला आहे आपण. जसं पूर्वी, मी म्हणत नाही आहे की तुम्ही असं वेगळ्या प्रकारे काहीतरी करा किंवा कुठली तरी ॲड ऐकून किंवा बाजारामध्ये आजकाल भरपूर असे केमिकलयुक्त वेट लॉस म्हणा, असे भरपूर व्हरायटी काही काही आलेले आहेत, ते तुम्ही आणून ड्रिंक प्या, असं काहीच म्हणत नाही. तुम्ही लहानपणापासून जे खाल्लं आहे, तुम्हाला माहीत आहे की तुमच्या बॉडीला ते सूट झालेलं आहे, तेच तुम्हाला फक्त टायमिंगवर करायचं आहे. बाकी तुम्हाला इथे एक्स्ट्रा पैसे घालवायचे नाही आहेत किंवा अजून दुसरं काही अजिबात काही करायचं नाही आहे. फक्त तुम्हाला जे ज्या गोष्टी सूट होतील खाण्यामध्ये, तुम्ही जे लहानपणापासून जे खाल्लं आहे, तुमची आजी आजोबा तुम्ही जे डोळ्यांनी बघितलात तेच तुम्ही खा. बाकी असं दुसरे खाताय म्हणून ते तुम्हाला सूट होणार नाही. खरंच सांगते, जे आपण खात असतो, जे पूर्वजापासून चालत आलेलं आहे, तेच आपल्या बॉडीला सूट केलेलं असतं. अचानक आपण काहीतरी करतो म्हणजे हे सूट होत नाही, त्यामुळेच आपल्यामध्ये फॅट होणं, आजकालचे जे आजार वाढत आहेत याचं बेसिक कारण हे आहे. काकडी, पालेभाज्या याचा भरपूर तुम्ही समावेश करा तुमच्या याच्यामध्ये. काकडीमुळे खरंच आपलं स्किन पण खूप चांगली राहते आणि आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप छान आहे. स्प्राऊट खात जा दररोज, तुम्हाला जसे आवडतात तसे. स्प्राऊट आपल्या शरीरासाठी खरंच खूप खूप चांगले आहेत. तुम्हाला त्याचे डोसे, चिला जे काही बनवता येतं ते बनवून खा, किंवा असे तुम्ही साधे नॉर्मल भिजूत घालून फ्राय जरी करून खाल्ले ना तरी खूप बेस्ट आहे, ते तुम्ही खाऊ शकता. खरंच आपल्या बॉडीची काळजी आपणच घेतलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करा.
खरंच सांगते, आपल्यावर कुणीच प्रेम करू शकत नाही, ना नवरा ना दुसरे कुणी. फक्त जे काय आहे ते भौतिक सुखावर प्रेम करतात, ते फक्त आपणच असे असतो की आपल्यावर प्रेम करत असतो. त्यामुळे खरंच सांगते, स्वतःवर प्रेम करा आणि त्या दिवसापासून तुम्हाला वाटायला लागेल, तुम्ही माणूस कसाही असू दे, काळा असू दे, पांढरा, कलरचा इथं काही नसतो, पण आपण जे विचार असतात, जी आपण राहणीमान असतं, ते खरंच खूप आपल्याला बदलून टाकत असतं आपल्या लाईफमधून. खरंच खूप महत्त्वाचं आहे की या ज्या बेसिक गोष्टी, ह्या सगळ्या मी जे बोलते खूप बेसिक म्हणजे खूपच बेसिक आहेत. स्वतःकडे लक्ष द्या आणि आपली स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात करा. तुम्ही जर ह्या बेसिक गोष्टी, पाणी पिणे आणि आपला आहार जरी वेळेवर रोज जर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग करत असाल तर खरंच खूप छान आहे. त्याच्याविषयी अजून नॉलेज वाढवा, अजून छान छान व्हिडिओज बघा. तुम्ही स्वतःचा जो वेळ असतो कामं झाल्यानंतर, आता मी पण एक गृहिणी आहे, मी पण खरंच खूप कामं असतात, पण त्या त्या वेळेमधून तुम्ही चांगले चांगले व्हिडिओज बघा, स्वतःला जे काही नॉलेज असतं ते पुरवण्याचा प्रयत्न करा. यानेसुद्धा आपलं तारुण्य वाढत असतं. उगाच जे आपल्या सोबतचे असतात, यंग असतात, त्यांच्यामध्ये मिक्सअप व्हा, त्यांचे विचार घ्या तुम्ही. खरंच हे खूप बेसिक गोष्टी आहेत आणि त्यामुळे आपलं नॉलेज वाढतं आणि आपण यंग दिसण्यासाठी खरंच ह्या गोष्टी खूप हेल्पफुल ठरतात. आजकाल बघितलं तर सगळीकडे जंक फूडकडे अगदी लहान मुलं आपल्या घरातले सुद्धा जात आहेत आणि आपल्यालाच ही एक आई म्हणून त्याची जबाबदारी घ्यायची आहे. आपण स्वतः खायचं नाही आणि आपल्या घरामध्ये एक स्ट्रिक्टली तुम्ही रूल करून ठेवा की बाहेरचं अजिबात खायचं नाही. खाल्लं तर कधी तर एखाद्या संडे म्हणून असं मुलांना सांगून ठेवा, संडे किंवा अजून एक्स्ट्रा दुसरा कुठला त्यांचा बर्थडे असेल किंवा विशेष डेला काही असेल तर तुम्ही त्या त्या दिवशी आणू शकता. पण उगाच रोज असं उठसूट चॉकलेट्स म्हणा, दुसरे काही असं बाजारातून खरंच आणू नका. त्याऐवजी तुम्ही दुसऱ्या काही भाज्या आणा किंवा त्यांना जे काही आवडतं फ्रूट्स आणा वेगवेगळ्या त्या त्या सीझनमधल्या सगळं. असं जर तुम्ही एखादं स्ट्रिक्ट जर रूल ठेवलात घरामध्ये, खरंच मुलंसुद्धा त्याचा फॉलो करत जातील आणि त्यांनासुद्धा एक वेगळी त्यांची पण लाईफ होईल आणि ते आई काय करते हे बघूनसुद्धा ते मुलं आपले शिकत असतात. त्यामुळं जर तुम्ही काय करता या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं तुम्ही स्वतः फॉलो करा, मग मुलं आपोआपच फॉलो करतील. सुंदर दिसण्यासाठी आपले विचारसुद्धा चांगले राहणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि जर आपण चांगले चांगले पुस्तक वाचलो, चांगल्या चांगल्या लोकांमध्ये राहिलो तर खरंच आपलं सौंदर्य वाढतं आणि खरंच आपण तरुण दिसायला मदत होतं. त्यामुळे चांगले चांगले पुस्तक वाचा, चांगल्या चांगल्या लोकांमध्ये राहा, चांगल्या अशी मैत्री करा. आपल्या भाज्यांमध्ये दररोज पालेभाज्याचा समावेश करा. दररोज अशी वेगवेगळी भाज्या आपल्या मुलांना खाऊ घाला, तुम्हीसुद्धा स्वतः खाऊ घाला आणि आपली काळजी आपणच घेतली पाहिजे. मी हे परत परत सांगत असते, कारण खरंच ही आपण स्वतःवर जेव्हा प्रेम करतो ना, खरंच या गोष्टी आपल्याला कळत असतात आणि तेव्हा माणूस बऱ्याच गोष्टी शिकतो आणि ते आपल्याला कराव्याशा वाटतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा स्वतःवर प्रेम करायला शिका. आजपासून व्हिडिओ बघत असाल तर खरंच सांगते, प्रेम करायला शिका स्वतःवर. आपल्यावर आपणच प्रेम करू शकतो. खरंच सांगते, ही गोष्ट सत्यच आहे. परत परत सांगते मी. आणि मी आत्ता जे एवढं काही बोलले आहे ते फक्त बेसिकच आहे, ते तुम्ही लहानपणापासून करत आलेले आहेत, खरंच खूप बघितलेल्यासुद्धा आहेत आणि खूप खूप बेसिक आहेत या गोष्टी, फक्त आपण फॉलो करत नाही. आजची जी लाईफस्टाईल हा शब्द आहे, खरंच आता आपण हे खूप वेगळ्या प्रकारे घेतो आहे. म्हणजे कधीही उठा, कधीही बसा, कधीही झोपा, या प्रकारे आपण घेत चाललो आहे. पण तसं न करता आपण लाईफस्टाईल आपण लहानपणी जसे जगलो आहे तसे जगलात तर खरंच खूप आपण जास्त आयुष्य, दीर्घायुष्य जगू.
हे 100%
खरं आहे खरंच. तर आतापर्यंत मी जे सांगितलेल्या गोष्टी आहेत तुम्ही नक्की फॉलो कराल अशी आशा करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. Thank you.